S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व गृहनिर्माण मंत्री तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत कुठलीही जाहिरातबाजी अथवा बॅनरबाजी न करता सामाजिक बांधिलकीतून राष्ट्रवादी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांनी आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली ठिकठिकाणाच्या आरोग्य केंद्रातील आशा स्वयंसेविका यांना फेस शील्ड, मास्क, सॅनिटायझर आदी वाटप करण्यात येत आहे.
तालुक्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्र प्रदेश चिटणीस राजाराम मुरकुटे यांनी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार व गृहनिर्माण मंत्री तालुक्याचे भूमिपुत्र जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत तालुक्यातील आरोग्य केंद्रातील आशा स्वयंसेविका तसेच आरोग्य कर्मचारी यांना सामाजिक बांधिलकीच्या नात्याने face shield, mask, sanitiser, hand gloves आदींचे वाटप करण्यात येत आहे. याच अनुषंगाने रविवार दिनांक सव्वीस जुलै रोजी सिन्नर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयातील सुमारे पन्नास कर्मचारी व तीस आशा स्वयंसेविका यांना या किटचे वाटप करण्यात आले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राष्ट्रवादी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष कोंडाजी मामा आव्हाड हे उपस्थित होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून जिल्हा परिषद सदस्या सीमांतिनी कोकाटे ह्या उपस्थित होत्या. यावेळी व्यासपीठावर डॉक्टर सेलचे डॉक्टर विष्णू अत्रे, रुग्णालयाच्या अधीक्षिका डॉक्टर निर्मला पवार उपस्थित होत्या. तर कार्यक्रमास तानाजी सानप, संदीप शेळके, जयराम शिंदे, नगरसेविका शीतल कानडी, मेघा दराडे, वैभव गायकवाड यांसह आशा स्वयंसेविका, डॉक्टर्स, नर्सेस, आरोग्य कर्मचारी उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाडसह तुषार काळे.
म्हणजे फेब्रुवारी एंड आणि मार्चच्या सुरुवातीपासून कोरोनाचा हा काही प्रवास जो आपल्या इथं सुरू झालेला आहे, एका अर्थाने मी याला प्रवासच म्हणते, कारण या प्रवासामध्ये या प्रवासाच्या सुरुवातीला जी आपली भेट झाली आशांची, आपण त्यांचं आधी ट्रेनिंग घेतलं आणि सुरुवातीच्या काळात सिन्नरमध्ये तसंच इतर तालुक्यांमध्ये एक किंवा दोन असे रुग्ण सापडायचे. पण त्यानंतर हळूहळू जूनच्या ज्या काही जूनच्या मध्यंतरानंतर एकदमच पंचवीस, पन्नास, त्रेसष्ट अशा संख्येने रुग्ण वाढत गेले आणि कुठेतरी डायरेक्टली आमचा आशांबरोबर संपर्क हा तुटला. पण फील्डवर म्हटलं तर सगळ्यात मोठं काम आज आमच्या आशा वर्कर्स येथे करत आहे, हे मी सगळ्यांना सांगू इच्छिते. कारण रुग्णाच्या घरापर्यंत जाणं आणि घरातल्या लोकांचा विरोध असतानाही त्यांच्याकडून माहिती घेणं, ज्यांना आपल्या आरोग्याची काळजी नाहीये अशा घरातल्या व्यक्तींना त्यांच्या आरोग्याविषयी सूचना करणं आणि त्यांना समजून सांगून हॉस्पिटलपर्यंत म्हणजे डॉक्टरांपर्यंत पोहोचवण्याचं हे महत्त्वाचं काम या आशा वर्कर्स करत आहे. आणि कुठंतरी म्हणजे त्याही एक सर्वसामान्य कुटुंबातून आलेल्या महिला आहेत, म्हणजे जिथं आम्ही म्हणतो की एक डॉक्टरांना तरी स्वतःच्या प्रोटेक्शनसाठी वस्तू विकत घेण्यासाठी सरकार पेमेंट देत असतं, पण या अशा कुटुंबातून आहेत की ज्यांना स्वतःच्या कुटुंबाबरोबर आज त्या सिन्नरच्या जवळजवळ ऐंशी हजार ते सत्याऐंशी हजार लोकांची काळजी घेत आहेत. कुठेतरी म्हणजे जेव्हा मुरकुटे साहेबांनी संकल्पना वाट म्हणजे माझ्या पुढे मांडली की मॅडम आम्हाला हॉस्पिटलसाठी काही करायचं आहे, म्हणजे नेहमीच त्यांचं सहकार्य होतच असतं, पण त्यांना म्हटलं की आमच्या आशांसाठी काहीतरी करा जेणेकरून त्यांना एक प्रोत्साहन मिळेल आणि त्यांची सुरक्षितता ही आमच्यासाठी महत्त्वाची आहे. या अनुषंगाने हा आजचा कार्यक्रम येथे आपण करत आहोत.
अजितदादा आणि आव्हाड साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा जो कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे, त्या आयोजकामध्ये माननीय आमचे मित्र राजाभाऊ मुरकुटे यांना मी प्रथम त्यांचे त्यांना शुभेच्छा देतो व ते नेहमीच असे कार्यक्रम वेगवेगळे घेत असतात, त्यांचे सहकार्य त्यांना साथ देतच असतात. नंतर आभार मानायचे तर तुमचे लोकांचे, त्या समोर उभ्या असलेल्या भगिनी त्यांचे प्रथम आभार. त्या आज या या साथीमध्ये न डगमगता आपले काम व्यवस्थितपणे पार पडत आहे. त्याचबरोबर येथे काम करणारे सर्व doctor, doctor Khairnar, doctor Bachhav, doctor Pawar madam यांचेही या निमित्ताने मी आभार मानतो. आणि एक फक्त एक छोटीशी सूचना करतो, आपल्या समोर, आपल्या जवळ, आपल्या जवळ कुणी जाताना आपल्या घरातले जे कोणी असतील त्यांना एकच गोष्ट सांगा, मास्क हा नाकावर आणि तोंडावर लावायचा असतो. आजकाल तरुण मुलं नाक उघडं आणि चाललंय आपलं टेवाळ्या टावाळ्या, फक्त तोंड बंद नाक उघडं. आता माझ्याकडे येणारे जवळजवळ साठ टक्के लोक नाक उघडं ठेवतात, येतात, मला प बाहेरून सांगावं लागतं, मधून सांगावं लागतं, अरे ते नाकावरून घे फडकं.
या राज्याचे एकच वादा आणि अजितदादा आणि तालुक्याचे भूमिपुत्र आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्याचे विकास पुरुष आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार कोकाटे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी आशा वर्कर, सिन्नर शहरातील आशा वर्कर सव्वीस आणि नगरपालिकेतील कोरोना कोविड सेंटर असे पन्नास वर्कर हा कार्यक्रम तसा पाहायला गेलं दिदी कालच घ्यायचा होता, पण पवार साहेब आल्यामुळे मामांना वेळ नव्हता, त्यामुळं मामांनी तो कार्यक्रम त्या दिवशी उचलून घेतला. आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आमचे मार्गदर्शक कोंडाजी मामा आव्हाड, आमच्या दुसऱ्या भगिनी शहराध्यक्षा दराडे मॅडम, आमच्या दुसऱ्या या शहराचं ज्यांचं काम अतिशय चांगलं आहे ते आमच्या कानडे मॅडम, तानाजी सानप, दुसरे माझे सहकारी, म्हणजे जसं आता इथं आशा वर्करला हे वाटलं दिदी, तसंच आता नांदूरच्या याच्यामध्ये ते वाटायची जबाबदारी कुणी घेतलेली आहे मॅडम? तिकडचा प्रश्न मिटला बरं का, ती शंभर पन्नास लोकांची जबाबदारी संदीप शेळकेंनी घेतलेली आहे आशा वर्करांची. असे आमचे संदीप भाऊ कार्यक्रम असल्यामुळं घ्यायचा नव्हता ताई. आणि ज्यांचं काम म्हणजे जरी गावचं आहे म्हणून त्यांचं कौतुक करत नाही मामा, आमच्या सुनबाई म्हणजे कदाचित मला बच्चा डॉक्टरांची माझी ओळख पण नाही आहे आणि खऱ्या डॉक्टर माझा संबंध येत नाही. माझा जो कॉन्टॅक्ट आहे तो डायरेक्ट पेशंटचा, माझा तासाला फोन असतो, मॅडम त्या पेशंटचा बघा ना, मॅडम त्या पेशंट हे करा ना, मॅडम त्या पेशंटला तिकडे जाऊ द्या, कंटिन्यू माझे माझा त्रास त्यांना आहे. अशा आमच्या सुनबाई गायकवाड मॅडम. आणि एक दिवस त्यांना सहज फोन केला का मॅडम मला काहीतरी आम्हाला इथं काहीतरी करायचं आहे पक्षाच्या वतीने. ते म्हणा असं असं करा, आमच्यापेक्षा आम्हा आशा वर्करांना महत्त्वाचं आहे. आणि या ठिकाणी मी दिदीशी चर्चा केली, कोकाटे साहेबांशी काल चर्चा केली. योगायोग असा काल या ठिकाणी जयंत पाटील चालले होते, मामांनी आम्हाला सांगितलं का पाटील साहेब येणार आहे. तर कोकाटे साहेबांचा काल उद्देश या ठिकाणी असा होता दिदी का कोक जयंत पाटील जर इकडे आले असते तर हा कालच कार्यक्रम आपल्या इथं होऊन गेला असता, पण पाटील साहेबांना थोडी घाई होती, तरी पण ते रस्त्याने मला भेटले. आणि कदाचित तुमचा रेशनिंगच्या संदर्भातला प्रश्न होता, त्यानंतर तुमचा मानधनाचा प्रश्न होता. काल आम्ही जे कोकाटे साहेब आम्ही डिटेल चर्चा केली का साहेब दोन हजाराच्या मानधनाने काही होणार नाही तिथे, त्यांना त्यांना थोडं मानधन जास्त पाहिजे. खरं सांगतो ते मला म्हणजे तुझ्या गाडीमध्ये काय म्हणजे किट बनवले हे कशासाठी, म्हणजे आशा वर्करांसाठी, मला हे किट दे म्हणे, मला माझ्या मतदारसंघामध्ये असं किट वाटायचंय.
आपल्या सगळ्यांचे लाडके आदरणीय अजितदादा पवार, त्याचबरोबर आपल्या सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र, एक धडाडी नेते आणि मंत्रिमंत्रा मंत्रिमंडळात एक मोठं स्थान असलेले आदरणीय जितेंद्रजी आव्हाड या दोघांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने सिन्नर तालुक्यामध्ये ज्या काही अंगणवाडी सेविका, ज्या काही आशा सेविका आहेत, या आशा सेविकेंना ग्राउंड लेवलवर काम करत असताना पूर्ण प्रोटेक्शन मिळायला हवं या दृष्टिकोनातनं सगळ्या आशा सेविकेंसाठी face shield, mask, sanitizer, gloves असं वाटप करण्याचा निर्णय घेतला.
आणि कोणताही वाढदिवस हा साजरा करत असताना, आपला वाढदिवस साजरा होत असताना समाजाला त्यातनं काही मिळायला हवं किंवा समाजाला त्यातनं काही आपण देऊ शकलो तर निश्चितपणे त्या वाढदिवसाचा एक चांगला फळ मिळतं असं नेहमी आम्ही विचार करत असतो. आणि त्याच दृष्टिको दृष्टिकोनातनं आज पक्षाने या कार्यक्रमाचं आयोजन केलं. फक्त डॉक्टर्स राहणं किंवा आम्ही राहणं ही वेगळी गोष्ट आहे, कारण की आम्ही मागून काम करत असतो. मात्र पेशंटच्या संपर्कात किंवा पेशंटच्या नातेवाईकांच्या संपर्कात येणं किंवा कोणी हाय रिस्कमध्ये असणं हे म्हणजे आशा सेविका असतात, कारण की तुम्ही थेट त्यांच्या घरापर्यंत जातात. एखादा घरातला मेंबर पॉझिटिव्ह आहे का, त्याला काही त्रास होत आहे का, हे बघणं तुमचं काम असतं. आणि अनेक वेळा जसं आता मॅडम म्हटलं का सगळेच लोक सहकार्य करतात असं नाहीये, काही लोक आपल्याला अडून बघता किंवा ते आपल्याशी वाईट बोलतात. मात्र अशा परिस्थितीत सुद्धा आपण पुढे जाणं, त्यांच्याशी गोड बोलून त्यांना त्यांच्या चांगल्यासाठी समजावून सांगणं हे अत्यंत मोठं काम आहे. आणि तुम्ही तुमचंच नाही तर तुमचं कुटुंबाचं सुद्धा आयुष्य याच्यात अडचणीत आणत आहात, धोक्यात आणत आहात. कारण की तुम्ही जर इन्फेक्ट झाला तर तुमच्या घरात तुमचे नवरे असतील, लहान मुलं असतील, सासू सासरे आहे, अनेक लोक असतात. म्हणून तुम्ही तुमचा जीव, तुमचा कुटुंबाचा जीव धोक्यात घालून आज आमच्यासाठी, या समाजासाठी सेवा करत आहात आणि याचं आम्ही करू तितकं कौतुक कमी आहे. मी जास्त वेळ घेणार नाही कारण की अनेक मान्यवरांना बोलायचं आहे, पण तुमचं कार्य हे अतिशय कौतुकास्पद आहे आणि आम्ही मानू तितके आभार कमी राहणार. येत्या काळात निश्चितपणे आपल्याला सगळ्या आशा सेविकांसाठी, सगळ्या आरोग्य कर्मचाऱ्यांसाठी एक चांगला कार्यक्रम घ्यायचा आहे. मात्र हे कोरोनाचं जरा सावट आपल्यावरती कमी झाल्यावरती निश्चितपणे आम्ही तुमचे ज्या पद्धतीने आभार मानू शकू ते निश्चितपणे आम्ही मानणार आहोत. मात्र एक छोटंसं सहकार्य म्हणून आम्ही आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने आपल्या सगळ्यांसाठी प्रोटेक्शनसाठी सामान आणलेलं आहे. मी आपल्या सगळ्यांना विनंती करते, कृपा करून हे सामानाचा आपण वापर करावं आणि आपण जास्तीत जास्त काळजी कशी घेऊ शकू याच्यासाठी आपण सगळ्यांनी भार द्यायला हवा, लक्ष द्यायला हवं.
आदरणीय आपल्या महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, आपल्या सिन्नर तालुक्याचे भूमिपुत्र नामदार जितेंद्रजी आव्हाड यांच्या वाढदिवसानिमित्त राजारामजी मुरकुटे हे गेल्या अनेक दिवसापासून कार्यक्रम आयोजित करतात. त्या आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आपल्या जिल्हा परिषद सदस्य श्रीमंतिनीताई कोकाटे, चोवीस मार्चला आपल्याकडे लॉकडाऊन झाला आणि लॉकडाऊन झाल्यानंतर मला वाटतं पहिली ड्युटी जी आली असेल पहिल्या आठ पंधरा दिवसात ती आशा वर्करवर दिली.
की घरोघर जाऊन तुम्ही पेशंटची तपासणी करणं, कोणत्या घरामध्ये कोणाला ताप येतोय का, कोणाला खोकला येतोय का, कोणाला सर्दी झाली का, याची चौकशी करायचं काम तुमच्यावर दिलं होतं. तसं हे रिस्की काम होतं, धोक्याचं काम होतं. त्यावेळेस तर या आजाराविषयी खूप आपल्याकडं ज्या काही चर्चा चालू होत्या, आजार फार भयान आहे, फार डेंजर आहे, काय काय होतंय हे आपण ऐकत होतो, तोपर्यंत त्याच्यावर काय विलाज करायचा हे कोणाला सुचत नव्हतं. आणि त्या परिस्थितीमध्ये तुम्ही न डगमगता प्रत्येक घराघरात गेल्या, त्या घरामध्ये जाताना तुम्हाला काय भोगावं लागलं याचे अनेक उदाहरणं आमच्या कानावर आलेली आहेत. अतिशय चांगलं काम करतात. आज आपण बघितलं असेल, इगतपुरीत पाहिलं, त्र्यंबकेश्वरला बघितलं, प्रत्येक ठिकाणी काही ना काही कामं चालू आहे मॅडम. प्रत्येक ठिकाणी जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते ते घरात बसलेले नाही, ते जनतेत जातात, लोकांच्या अडीअडचणी संपून घेतात, समजून घेतात आणि एवढ्या रिस्कमध्ये ते त्या ठिकाणी जाऊन जेवढा हातभार लावता येईल तेवढं लावण्याचं काम करतात. या ठिकाणी आज जे काही राजारामजी मुरकुटे, जे जयरामजी, जे संदीप तानाजी पाटील डॉक्टर यांच्या सर्व प्रेरणेतून हे जे काही छोटीशी भेट तुम्हाला, ही जीव वाचवण्याचं काम आहे, याचं काही फार मोठं काही दुसरं नाही आहे. तर तुम्ही ज्या ठिकाणी जाता त्या ठिकाणी हे फेस शिल्ड तुमच्या खूप उपयोगाचं, हे जे काही सॅनिटायझर आहे हे तुमच्या उपयोगाचं, हे मास्क दिले N nine five mask mask आहे, तुम्ही लावलेल्या मास्कपेक्षा हा मास्क फार महत्त्वाचा आहे. माझी आपल्याला एकच विनंती राहील की तुम्ही जेव्हाही बाहेर पडताय त्यावेळेस हा मास्क लावायला विसरू नका आणि मास्क लावताना तो नाकाच्या खाली येणार नाही याची काळजी घ्या.